जी गडकिल्ल्यांना जी निधी येतोय, हा निधी चुकीच्या ठिकाणी खर्चला जातोय. जसं की आता साफसफाई असेल किंवा छोटीशी डागडुजी असेल, ह्याच्यावर कोट्यवधीचा पैसा खर्च केला जातोय. तर हा आम्हाला कुठंतरी दिसावं.
Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सर्वदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर येथे आलेलो आहोत आणि रेणापूरमध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण विषय, जो विषय हा या मातीशी संबंधित आहे, या महाराष्ट्राच्या भूमीच्या अस्मितेशी संबंधित आहे. ज्या महाराजांनी, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये एक स्वाभिमान निर्माण केला, आत्माभिमान निर्माण केला आणि प्रत्येकामध्ये एक चेतना निर्माण केली, अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड किल्ले जिंकलेले होते आणि गड किल्ल्याच्या माध्यमातून जे त्या काळी जे स्वराज्य निर्माण केलं होतं आणि एक रयतेचा राजा म्हणून सर्वसामान्यामध्ये एक प्रतिमा निर्माण केली होती, या जगामध्ये आजही त्यांचं नाव घेतलं जातंय. अशा शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्याचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची काळाची गरज आहे. परंतु सातत्यानं जे सरकार या म्हणजे महाराष्ट्रामध्ये राज्य करत आहे किंवा सरकार आलेलं आहे जनतेचं सरकार म्हणून, ते जनतेचं सरकार ज्या जनतेमध्ये ज्या महाराजांनी एक स्वाभिमान निर्माण करून एक स्वराज्याची भावना निर्माण केली, जनतेमध्ये एक प्रेरणा निर्माण केली, त्याच शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याची आजची अवस्था बघितली तर ही अतिशय वाईट आणि दुर्दैवी आणि एक दयनीय अवस्था झालेली आहे. आणि शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, शिवाजी महाराजांचं प्रतिमा समोर ठेवून, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करायचं, निवडणुका लढवायच्या, सत्तेवर यायचं, आपल्या पक्षांची नावं ठेवायची, सरकार स्थापन करायचं, निवडणुका आल्या की शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कुठली तरी मोठी घोषणा करायची. परंतु मूळ जे आहे, जी शिवाजी महाराजांनी गडकिल्ले निर्माण केलेले आहेत, त्या गड किल्ल्याची एक दयनीय अवस्था झालेली आहे. त्या दयनीय अवस्थेकडे सरकार लक्ष देत नाही किंवा इथला आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असेल ते म्हणजे एक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहत नाही. ज्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे या गडकिल्ल्याचं संवर्धन संरक्षण करण्याची जिम्मेदारी आहे, त्या त्या डिपार्टमेंट हे कुठेतरी नियमामध्ये आडकाठीमध्ये अडकून या गडकिल्ल्याच्या संवर्धनाच्या साठी किंवा विकासासाठी अडथळा आणत आहे आणि एक मोठी दयनीय अवस्था या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये शिवाजी महाराजाच्या गडकिल्ल्याची झालेली आहे. आणि या मराठवाड्यातील तरुण, या लातूर जिल्ह्यातील तरुण, या रेणापूर तालुक्यातील तरुण.
प्रतीक संतोष घोडके, राहणार खाडगाव रोड, तालुका जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे. वय वर्ष 18. 7 ऑगस्ट 2024 पासून म्हणजे 3 दिवसापासून बेपत्ता आहे. आढळून आल्यास स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करावा.
गणेश पांचाळ हे ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शिकवण दिली, ज्या शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार, 18 अलुतेदार आणि इथल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा, जाती धर्म विरहित स्वराज्य निर्माण केलं, त्या शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचं संवर्धन व्हावं आणि त्याचं संरक्षण व्हावं, तो जो निधी आहे निधीमध्ये वाढ करावी. त्या गडकिल्ल्याच्या संदर्भामध्ये सगळे म्हणजे ही आहेत म्हणजे विभाग आहेत, मंत्रालय आहेत आणि महत्वाचा मंत्रालय या महाराष्ट्रामध्ये नाही. म्हणून या प्रश्न या महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे की कुठेतरी महाराजांचा इतिहास दडपून टाकण्याचा, कुठेतरी महाराजांचा इतिहास गडप करण्याचा, महाराजांचे म्हणजे जे पराक्रमाच्या शूरगाथा आहेत किंवा पराक्रमाचे ठिकाण आहेत ती कुठं लुप्त करायचा इथं मनुवादी प्रयत्न या ठिकाणी नेहमीच दिसून आलेला आहे. ज्या शिवाजी महाराजांना राजा म्हणून मान्यता इथल्या मनुवादी प्रवृत्तीने दिली नाही, तीच प्रवृत्ती सातत्याने निवडून येऊन राज्य करून फक्त नावापुरतंच महाराजांचं नाव घ्यायचं, कामापुरतंच नाव घ्यायचं, परंतु मूळ मुद्द्याला नेहमीच बगल दिली आहे, म्हणूनच ही अवस्था निर्माण झाली आहे. म्हणून या मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील हा तरुण गणेश पांचाळ नावाचा तरुण एक स्वाभिमानाने या ठिकाणी जीवाची बाजी लावून आमरण उपोषण करून या गडकिल्ल्याचं संवर्धन झालं पाहिजे, संरक्षण झाले पाहिजे. आणि या गडकिल्ल्याच्या संबंधामध्ये जो निधी येतो आणि जो आलेला आहे तो निधी कुठे खर्च झाला आणि कशा पद्धतीने खर्च झाला आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आणि याचं एक म्हणजे महाराजांच्या किल्ल्याचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी अमर उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच या उपोषणासंदर्भातली भूमिका जाणून घेऊ. जय भीम, जय शिवराय. तर हा जो विषय तुम्ही मांडलेला आहे हा अतिशय आता मुंडे साहेबांनी म्हणल्यासारखं की अतिशय जिव्हाळ्याचा आणि ह्या मातीशी नातं सांगणारा विषय तुम्ही घेऊन बसलेला आहे. त्या संदर्भात आपली विस्तृत भूमिका Fight For Rights News चॅनलला आपण सांगावी.
आमच्या मागण्या आज छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत आणि जे काही
नाही, बोला तुम्ही, बोला, रेग्युलर बोला तुम्ही, काही
छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत हे गडकिल्ले आता सध्या दयनीय अवस्था झालेली आहे. ही दयनीय अवस्था थांबण्यासाठी पुरातत्व विभागाने, महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने सर्वेक्षण करून त्यांना शिवकालीन स्वरूप देणं गरजेचं आहे. कारण सध्या जे बांधकाम होते, जे डागडुजी होते, हे विटामध्ये आणि सिमेंटामध्ये हे असं बांधकाम होतंय, तर तसं न होता ते दगडामध्ये, चुन्यामध्ये, गुळामध्ये हे बांधकाम झालं पाहिजे. जसं शिवकाळात होतं तसंच ते शिवकाळामध्ये जसं होतं त्याच पद्धतीनं आत्ता झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि आपल्याच महाराष्ट्र शासनाचा एक भाग आहे वन विभाग. हे महाराष्ट्र शासनाचा वन विभाग हे पुरातत्व विभागाला डागडुजी करते वेळेस आडवाआडवी करतंय, हे आम्हाला असं माहितीच्या आधारे समजलं. तर ते आडवाआडवी न करता ते दोन्हीही एकाच शासनाचे भाग आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी आहे की जर त्यांना कुठं अडचण येतच असेल, जसं की ते तटबंदी आहेत गडकिल्ल्यांची, ती तटबंदीमध्ये वन विभागाचे जे झाडं आहेत, त्यांच्या जी मुळं आहेत, ते मुळात तटबंदीमध्ये शिरला जाते, तर ते नंतर वाढ झाल्यानंतर ते चिरा पडल्या जातात. तर हे काही ते कुठेतरी अडचण येत असेल तर ते झाड मुळा तोडणं, फाटे तोडणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ते वन विभाग आडवाडवीच्या गोष्टी करते. त्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबाव्या, कुठेतरी समन्वयानं चालावं, याच्यासाठी वन विभाग आणि परत पुरातत्व विभाग या दोघांमध्ये समन्वय साधणारी आंतरराष्ट्रीय समिती स्थापन करावी अशी आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की प्रत्येक डिपार्टमेंटला मंत्री आहे, मंत्रिमंडळ आहे, रस्ते मंत्री आहेत, क्रीडा मंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत. तसंच गडकिल्ले संवर्धनासाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ का नाही? तर ते स्वतंत्र मंत्रिमंडळ जर स्थापन झालं तर जी गडकिल्ल्यांची जी सध्या परिस्थिती आहे त्याच्यात बदल होईल आणि खूप फास्ट बदल होईल. जर आत्ता जर आपण हे पावलं उचलले नाही तर पुढच्या 100 ते 150 वर्षामध्ये गडकिल्ले राहणारच नाही, फक्त डोंगर राहतील. जसं की मी ज्या पद्धतीने दाखवलं इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की पूर्वी काय होतं, आत्ता काय आहे आणि भविष्यात काय राहणार, ह्या सगळ्या गोष्टी शासनानं लक्षात घ्याव्या आणि इथून पुढे तरी कमीत कमी हा माझ्या मागण्यांचा विचार करावा. आणि हे माझ्या एकट्याच्याच मागण्या नसून सर्व शिवभक्त, गडप्रेमी, शिवप्रेमी या सर्वांच्या ह्या मनातला विषय आहे. त्यामुळे शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि जी गडकिल्ल्यांना जी निधी येतोय हा निधी चुकीच्या ठिकाणी खर्चला जातोय. जसं की आता साफसफाई असेल किंवा छोटीशी डागडुजी असेल, याच्यावर कोट्यवधीचा पैसा खर्च केला जातोय. तर हा आम्हाला कुठेतरी दिसावं, जे स्वतंत्र वेबसाईट असावी. प्रत्येक वेळेस आम्हाला तुमच्याकडून माहिती मागवून घेण्यापेक्षा एक स्वतंत्र वेबसाईट बनवा, वेब लिंक बनवा, त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलंय, किती पैसा आलाय, कुठं काम, कुठवर काम आलंय, ह्या सगळं घरी बसून शिवभक्तांना ह्या सगळ्या गोष्टी कळाव्यात. आणि जर समजा कुठल्या गडकिल्ल्यांचं तो डागडुजी करायची आहे, त्याचं एक कोटेशन काढा, त्याचा खर्च किती येतोय हे पहा, शासनाला ते रक्कम कळू द्या आणि शिवकालीन स्वरूप करण्यासाठी जो निधी येतोय त्या निधीची तरतूद पूर्ण झाली पाहिजे. की अर्धवट निधी येतोय का निधीच कमी पडतोय, ह्या गोष्टी न होता ह्या सगळं पूर्तता हे एक डिपार्टमेंट वेगळं बघेल. सर्व गोष्टीसाठी एक संगनमताने एक समिती असावी, मंत्रीपद असावं, केंद्रात आणि राज्यात समन्वय समिती असावी, निधी वाढवून भेटावा. सगळ्या गोष्टीची आमची मागणी आहे. ह्या शासनानं, मायबाप सरकारनं हे मान्य करावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
या संबंधी जे मंत्रिमंडळ आहे किंवा या मंत्री आहेत त्या किंवा आपल्या तालुक्याचे किंवा आपल्या लातूर ग्रामीणचे आमदार आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत, यांच्याशी या संदर्भात काही चर्चा झाली आहे किंवा विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये खासदारांनी हा मुद्दा मांडा म्हणून तुम्ही काही त्यांच्याशी कधी चर्चा केली आहे का?
हो, नवीन खासदार आपले डॉक्टर काळजे साहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे. पण आम्ही मागल्या महिन्यामध्ये मंत्रालयाला जाऊन आलो, सर्वांना पोस्टाने, स्पीड पोस्टाने पत्र पाठवले. भारतीय पुरातत्व विभाग नवी दिल्ली यांनाही पुरातत्व विभागाला पत्र पाठवले. 7 विभागांना पत्र पाठवले. महाराष्ट्रामध्ये 7 पुरातत्व विभाग आहेत, तर 7ही विभागांना पत्र पाठवलेले आहेत. सुधीर मुनगंटीवार आपले सांस्कृतिक आणि पुरातत्व विभागाचे मंत्री आहेत, त्यांनाही पोस्टानं पत्र पाठवलेलं आहे. पण याची दखल कोणीच घेत नाही. आणि मागे मी 5 वर्षापासून प्रत्येक गडकिल्ला फिरतोय, प्रत्येक पाठपुरावा करतोय, पण कोणीही लक्ष देत नाही. आणि कुणालाही विचारायला गेलं तर फक्त काम चालू आहे हेच उत्तर येते, पण काम कसं चालू आहे हे सुद्धा पहा.
तुम्ही कामाच्या संदर्भात म्हणला की दगड माती, दगड काय चुना, हा
दगड, चुना आणि गुळ याच्यामध्येच काम झालं पाहिजे. जर काम तसं होत नसेल तर करू नका, ते विद्रूप होणार आहे.
हा हा
मी माझ्या लेकरांना, माझ्या मुलाबाळांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, इतिहास, माझ्या पूर्वजांचा जो इतिहास आहे हे कुठं दाखवणार आहे मी? पुस्तकात, मोबाईलवर, टीव्हीवर.
बरोबर,
मला गडकिल्ल्यांवर त्यांना न्यायचं आहे.
येस
त्यांना इतिहास, त्याचा पराक्रम जर मला त्यांचा दाखवायचा असेल तर मला एक मात्र पर्याय आहेत म्हणजे गडकिल्ले.
येस.
तेच गडकिल्ले आपण राखले पाहिजेत, जपले पाहिजेत. यासाठीच माझी हे उपोषण आणि शासनाला मागणी आहे.
तर या ठिकाणी यांनी आपली भूमिका व्यक्त केलेली आहे, परंतु त्यांना माझा असा प्रश्न आहे की तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर शासनाकडून, प्रशासनाकडून काही लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासन इथं तहसील कार्यालयाच्या समोर बसले आहेत, म्हणजे माननीय तहसीलदार असतील किंवा इथले म्हणजे पोलीस प्रशासनातील कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात भूमिका बजावणारे PI असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, या संदर्भात किंवा तुमच्या सुरक्षा संदर्भात काय म्हणजे भूमिका घेतलेली आहे?
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
तहसील कार्यालयातून जे शासकीय कर्मचारी आहेत ते कोणीच आलेले नाही आहेत, विचारायला सुद्धा आलेले नाही आहेत. आणि दिवसा कालची रात्र पोलीस एकही नव्हते, सिक्युरिटीला पोलीस प्रशासन कोणीच नव्हतं आणि सध्यासुद्धा नाही आहेत, कारण ह्या खूप महाराष्ट्राचा खूप मोठा विषय आहे आणि यांना गांभीर्य नाही आहे.
आणि आरोग्याच्या संदर्भात तुमच्या काही म्हणजे डॉक्टर असतील किंवा डॉक्टर प्रतिनिधी असतील, म्हणजे त्या संदर्भात काही कुणी आले का?
काल रात्री आले होते, रक्त आणि लघवी चेक केलेली आणि ब्लड BP check केली.
तर अशा पद्धतीनं अतिशय उदासीनता दिसते आहे किंवा म्हणजे कुठल्याच पद्धतीनं शासन प्रशासन याकडे दखल घेत नाही असं त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.